स्टार प्रवाहवरील lagnanantar hoilach prem या मालिकेच्या आजच्या भागात म्हणजेच अठ्ठावीस मार्चला नंदिनीला काव्याचं मंगळसूत्र रम्याने चोरलेलं आहे हे समजणार आहे. पाहूयात नक्की काय घडणार आहे आजच्या भागात. घरामध्ये गृहशांतीची पूजा असते. गुरुजी नंदिनीने केलेली पूजेची तयारी आणि तिचे संस्कार यावरून तिचं कौतुक करतात. सगळेजण पार्थ आणि काव्याची वाट बघत हॉलमध्ये उभे असतात. इतक्यात ही दोघं येतात, पण काव्या पूजेसाठी साडी नेसून येत नाही, ती ड्रेसमध्ये आलेली असते आणि आल्यावर गुरुजींना नमस्कार न करता ती उभी राहते. यावर नंदिनीने सांगितल्यावर काव्या गुरुजींना नमस्कार करते, पण काव्याच्या अशा वागण्याने गुरुजी तिच्यावर चिडतात आणि घरच्यांना सुनवू लागतात. नंदिनी काव्याची तुलनाही गुरुजी करतात आणि यावरूनच काव्या चिडून गुरुजींना उलट उत्तरं देते. इतक्यात वसू आत्या मध्यस्थी करून काव्याला म्हणतात की साडी नेसली नाहीस, निदान मंगळसूत्र तरी घालायचं ना. यावर सगळ्यांच्या लक्षात येतं की काव्याने मंगळसूत्र घातलेलं नाहीये. या सगळ्यांवर गुरुजी सुद्धा काव्याला मंगळसूत्राचं महत्त्व सांगतात, पण काव्या यावर म्हणते की हे मंगळसूत्र बंधन आहे आणि मला या बंधनात अडकायचं नाहीये. या सगळ्यात पार्थ देखील काव्याची बाजू घेऊन बोलतो, त्यामुळे घरातील सगळे चकित होतात. पार्थच्या बोलण्यावर वसू आत्या म्हणतात की घरात आता उलटे वारे वाहू लागलेत. यानंतर गुरुजी चिडून पूजा करणार नाही असं सांगतात. नंदिनी त्यांना विनंती करून थांबवते आणि काव्याला आतमध्ये घेऊन जाते. नंदिनी काव्याच्या रूममध्ये जाऊन मंगळसूत्र शोधत असते, पण तिलाही मंगळसूत्र सापडत नाही. नंदिनी काव्याला मंगळसूत्राचं महत्त्व सांगते, पण यावर काव्या नंदिनीला सांगते की ताई, ज्या लग्नाला काही अर्थ नाहीये तर ते मंगळसूत्र का महत्त्वाचं आहे? यानंतर दोघी जणी बाहेर येतात. नंदिनी सगळ्यांना मंगळसूत्र सापडलं नाही असं सांगते. इतक्यात पूजेसाठी तिथे बायका येतात. रम्या मुद्दाम सगळ्यांसमोर काव्याला मंगळसूत्र सापडलं का असं विचारते. यानंतर वसू आत्याही नंदिनी आणि काव्याची ओळख करून देताना मुद्दाम त्या दोघींना हिनवत असतात. या सगळ्यात पार्थ मात्र काव्याच्या बाजूने बोलतो. पूजेच्या या सगळ्या गोंधळात आता गुरुजी काव्याला पूजेसाठी बसू देणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसंच मालिकेच्या उद्याच्या भागात आपण पाहणार आहोत की नंदिनी किचनमध्ये काम करत असताना रम्या तिथे येते. नंदिनी रम्याला म्हणते की मला माहितीये काव्याचं मंगळसूत्र तूच लपवलेस. हे ऐकताच रम्या घाबरते आणि यावर आता नंदिनी हे सत्य घरच्यांसमोर आणणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे पाहत रहा lagnanantar hoilach prem फक्त स्टार प्रवाहावर. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या आणि अपडेट्ससाठी सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.